सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी आहेत ते अर्चनाताईंकडं नाशिकला जाण्यासाठी निघणार आहेत. तर स्वामींची लाईव्ह मंत्रपुष्पांजली झाली, तुम्ही सर्वांनी तर बघितलीच असेल की स्वामी माऊलींची लाईव्ह मंत्रपुष्पांजली केलेली आहे. तर ताईंची इच्छा होती की ताई तू पूजा करून मंत्रपुष्पांजली करून स्वामींना दे, कारण एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता तुमच्या घरामध्ये नांदत असते किंवा जात असते आणि एक भाव महत्त्वाचा असतो. तर बघा स्वामी नाशिकला जाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे की एवढ्या दिवस स्वामी मूर्ती आर्ट किंवा स्वामींच्या मूर्त्या नाशिक, मुंबई, हैदराबाद कुठं कुठंपर्यंत रात्री 12-12, 2-2, 1-1 वाजता पोचवले आणि व्हिडिओसुद्धा मी केलेला आहे. तर स्वामींनी त्या परीक्षेचं फळ दिलं. म्हणजे कधी रात्र आहे किंवा रात्रीचे 12 वाजले, 1 वाजले, थंडी आहे, पाऊस आहे, कधी विचार नाही केला. म्हणून आज स्वामींनी बघा टू व्हीलरवरती स्वामी आमच्यामध्ये बसून जायचे. मागच व्हिडिओ केला होता मी एक 8 दिवसापूर्वी. तर अवघ्या असं मी त्या दिवशी व्हिडिओ केला आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स्वामींनी गाडी बुक केली. मग गाडीचा योग आला, गाडी अवघ्या 5 दिवसामध्ये गाडी स्वामींनी घेतली. तर ही स्वामींची कृपा आहे, कारण स्वामींनी परीक्षा बघितली आणि त्या परीक्षेमधनं छान असं फळसुद्धा दिलं माऊलींनी. अगदी अलगद, म्हणजे जे आपण आयुष्यभर करू शकत नाही ते भगवंत एका क्षणात करतो. ह्याचा अनुभव प्रचिती खूप मोठी स्वामींनी दिली. कधी वाटलंही नव्हतं, म्हणजे कसं आहे की गाडी घेऊ किंवा ह्या गोष्टी कधी डोक्यामध्ये एवढ्या नव्हत्या, पण त्या अचानक घडल्या आणि स्वामींनी छानशी गाडी घेतली, अल्ट्राची, टाटाची अल्ट्राच गाडी घेतली. तसंच स्वामी बघा आता जाणार आहेत नाशिकसाठी. 12 वाजता स्वामी बसमधून जाणार आहेत, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेलच. तर स्वामी ताईच्या घरी चालला तर ताईच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करा, ताईची चांगली स्वप्न पूर्ण करा आणि ताईच्या घरी सुख समृद्धी नांदू दे आणि तुमची कृपा सदैव त्यांच्या परिवारावरती राहू दे, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा उद्या पण एका ताईंच्या स्वामींची मंत्रपुष्पांजली करायची आहे सकाळी लाईव्ह नामस्मरणामध्ये. ह्या स्वामींच्या वटवृक्ष पादुका आहेत, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर उद्यासुद्धा स्वामींची मंत्रपुष्पांजली होईलच. आणि एका ताईंच्या मुलीचा बड्डे होता, तर त्यांनी स्वामींना मिठाईसाठी काही पैसे पाठवले होते की स्वामींना मिठाई घ्या, तर ती सुद्धा उद्या आणणार आहे. तर अजून एक ताई आहे, त्यांचे स्वामी उद्या जाणार आहेत, त्या ताईंनी सुद्धा स्वामींना सांगितलं तुमच्या घरच्या स्वामींना मिठाई आणा ताई. तर कसं आहे की तुम्ही खूप स्वामींवरती प्रेम करता, तुमचे स्वामींवरती खूप निस्वार्थ भक्ती आहे आणि अशीच राहू दे. स्वामींच्या सेवेतून आपला जो काही कर्मभोग आहे तो कमी होतो, प्रारब्धाची तीव्रता कमी होते आणि स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींचं साथही नक्की तुम्हाला एक ना एक दिवस लाभते. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला दिसेलच स्वामी माऊली निघाले नाशिकमध्ये. तर जो आपण आयुष्यभर करू शकत नाही तो भगवंत एका क्षणात करतो, हे वाक्य लक्षात ठेवा आणि त्याच्यावरती विश्वास ठेवा, निस्वार्थ भक्ती करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे हवं ते सगळं स्वामी देणार, फक्त तुम्ही सातत्य ठेवा सेवेमध्ये आणि गुरुवरती विश्वास ठेवा.
नाही आता वेळ शीतल ऐक ना प्लीज, नको आता ऐकू मी काय झालं.
हो, स्वामींची नाशिकला जायची तयारी आहे. तर मग असं पॅकिंग वगैरे करायला लागतं. ताईंनी वस्त्र घेतले, कस्तुरी बॅग, स्वामीगंध, श्वेतगंध, स्वामींचे ओरिजिनल रुद्राक्ष माळ, स्वस्तिक दिवा. तर स्वामी जाताना पण तुम्हाला दिसतीलच नाशिकला. रात्री 12:30 वाजता स्वामी ट्रॅव्हल्समधून जाणार आहेत.
ही ओरिजिनल रुद्राक्षमाळ ताई, तुमचे श्वेतगंध, स्वामीगंध, बांगड्या आणि पायपिडी कार्यसिद्धी वनस्पती आणि वस्त्रसुद्धा भरलेले आहेत. तसंच तुमचा कस्तुरी बॅग आणि दिवा. स्वामी आमच्यासोबत अगोदर टू व्हीलरवर यायचे, आता स्वामी फोर व्हीलरमध्ये येतात. स्वामी आता फोर व्हीलरमध्ये जातात. रात्रीचे 12 वाजून गेलेत, अजून स्वामींना जायची आहे, ती बस आली नाही आहे. कारण बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई तुम्ही मूर्ती कुरिअर का करत नाही, कारण मोठी मूर्ती कुरिअर करता येत नाही. तर मोठी मूर्ती आहे ती आम्ही पाठवतो. तर तुम्ही बघा आता 12 वाजून गेले, 12:30 वाजलेले आहेत, तरी अजून ट्रॅव्हल्स आली नाही. म्हणजे कधी कधी ट्रॅव्हल्स 1 वाजता पण येते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी खूप दूरदूरपर्यंत रात्रीचं जावं लागतं, कारण जी स्वामींची मोठी मूर्ती आहे जी 11 इंच, ती कुरिअर करता येत नाही. तर आता बघा आम्ही आहे इथं हायवेला. तर स्वामी पोचले, म्हणजे आम्ही ठेवून पण जाऊ शकतो बॉक्स, पण काय होतं की ते लोक व्यवस्थित हँडलिंग करतात की नाही, स्वामींना व्यवस्थित बसवतात की नाही, हा पण एक प्रॉब्लेम. कसं असतं की रात्रीची वेळ असते, ड्रायव्हर वगैरे नीट ठेवतात की नाही, का त्याच्यावरती अजून काही ओझं ठेवतात, हे सुद्धा बघावं लागतं. त्यामुळं स्वामींना बसवल्याशिवाय बसमध्ये घरी जाता येत नाही. तर मग हे असं असतं की घरापासून खूप दूरदूरपर्यंत जावं लागतं म्हणजे स्वामींना पोचवण्यासाठी, कारण त्यांचं कार्य आहे किंवा ही सेवा स्वामींनी त्यांच्या सेवेमधून दिलेली आहे. खूप परीक्षा पण घेतली आणि स्वामी माऊली आहेत. जर आपल्याला काही स्वामींना म्हणजे भगवंताला आपल्याला काही द्यायचं असेल तर खूप परीक्षा होते बरं का आपली. त्याच्यामध्ये पाच तुम्ही बघितलं एवढ्या दिवस आम्ही टू व्हीलरवरती स्वामींना घेऊन यायचं, तर आता स्वामींनी मोठी गाडी घेतली कारण त्यांना पोचवण्यासाठी. ही माऊलींची आमच्यावरती झालेली कृपा आणि माऊलींचा आशीर्वाद. त्यामुळे बघा कोणती गोष्ट एका रात्रीमध्ये होत नसते, प्रत्येक गोष्टीला स्ट्रगल करावा लागतो, संघर्ष करावा लागतो. वेळप्रसंगी भरपूरदा खूप काही गोष्टी होतात, म्हणजे रात्री अपरात्री कुठे कुठे जावं लागतं, असे नको तेवढे अनुभवसुद्धा ह्यातून आले. पण स्वामी पाठीशी होते, स्वामी सोबत होते, त्यामुळं कोणती गोष्ट अवघड वाटली नाही. तर आता बघा स्वामींना पोचवून घरी जायला जवळपास 1-1:30 वाजतात. त्याच्यानंतर 1-1:30 वाजता गेल्यानंतर बरेचसेच रिप्लाय पण बऱ्याचशाच ताईंचे असतात. तर रात्री झोपायला 3:30 2:30 वाजतात. सकाळी पुन्हा लवकर उठावं लागतं, देवपूजा असते, म्हणजे अख्खं शेड्यूल हे बिझी असतं. आणि तुम्ही म्हणता की ताई कॉल उचलत नाही, ताई बोलत नाही, कारण तेवढा वेळ नसतो बरं का, त्याबद्दल माफ करा. प्रत्येकाच्या मेसेजला रिप्लाय हा नक्की मिळतो. तर आता बघा ताईंची मंत्रपुष्पांजली पण मी घेतली, सामुदायिक नामस्मरण घेतलं. तसंच तुमचं सगळं ताईंचं जे काही सामान होतं, जसं की ताईंनी वस्त्र मागवले होते, स्वामीगंध होता, श्वेतगंध होता, स्वस्तिक दिवा होता, कस्तुरी बॅग होतं, हे सगळं पॅकिंग करायला जवळपास अर्धा एक तास गेला. त्याच्यानंतर आम्ही आता इथं पोहोचलो आहे. तर आता बघा अजून ट्रॅव्हल्स आली नाही. 12चा टाईम होता, 12:30 वाजले तरीसुद्धा ट्रॅव्हल्स आली नाही. म्हणजे असं म्हणजे खूप काही ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा म्हणजे घरापासून दूर दूर अंतरावरती जावं लागतं. पण कसं आहे की स्वामींनी दिलेलं त्यांच्या सेवेमधून.